संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार आता निर्णायक टप्प्यात प्रवेश करत आहे. मुंबई ही केवळ एक महानगरपालिका नाही, तर ती महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा ठरवणारी सत्ता आहे. म्हणूनच यावेळी ही निवडणूक प्रत्येक पक्षासाठी प्रतिष्ठेची बनली आहे. विशेषतः ठाकरे बंधूंकरिता ही निवडणूक करा किंवा मरा अशी ठरणार असल्याचं चित्र आहे. मुंबई म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्र म्हणजे मुंबई, हाच मुद्दा पुढे ठेवत ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येत असल्याचं दिसतंय. दुसरीकडे भाजप, शिवसेना शिंदे गट आणि महायुती देखील ही लढत ताकदीने लढत असल्याचं चित्र दिसून येत आहे. raj Thackeray यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की मुंबईचा महापौर मराठीच असणार आणि तो आमचाच असणार. तर त्याला उत्तर देताना भाजपनेही ठामपणे सांगितलंय की मुंबईचा महापौर हा आमचाच होणार. एकीकडे ठाकरे बंधू मराठी अस्मितेचा मुद्दा पुढे घेत आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे सर्व समाज पुढे नेत सर्व समाज घटक, सर्व भाषिक मतदारांना एकत्र घेऊन पुढे जात असल्याचं चित्र आहे. आता या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेचा पहिला सर्वे समोर आला आहे. या सर्वेमध्ये कोणत्या पक्षाच्या किती जागा, कोणत्या वयोगटाचा कल कुणाकडे आहे, कोणत्या समाजाचा पाठिंबा कुणाला आहे आणि कोणती युती कोणासोबत होऊ शकते याचा सविस्तर अंदाज दिला आहे. मराठी मतदारांचा कल. मिळालेल्या माहितीनुसार चव्वेचाळीस टक्के मतदार ठाकरे बंधूंसोबत आहेत, तर दोन टक्के कमी म्हणजेच बेचाळीस टक्के भाजप आणि शिंदे गटाकडे, चार टक्के हे काँग्रेसकडे आणि अकरा टक्के इतर पक्षाकडे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, मराठी मते चार दिशांना विभागली गेल्यामुळे चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. याचा फायदा नेमका कोणाला होणार हाच खरा प्रश्न आहे. मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये मुस्लिम मतदारांनी ठाकरे गटाला मोठ्या प्रमाणात साथ दिली होती. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाने मुंबईत वीस पैकी दहा जागा जिंकल्या होत्या. पण आताच्या सर्वेनुसार एक्केचाळीस मुस्लिम मतदार काँग्रेस व वंचितकडे आहेत, अठ्ठावीस टक्के ठाकरे गटाकडे, अकरा टक्के भाजप आणि शिंदे गटाकडे आणि वीस टक्के इतर पक्षाकडे. यावेळी काँग्रेस आणि ठाकरे गट एकत्र नसल्यामुळे मुस्लिम मते विभाजली शक्यता आहे आणि याचा मोठा फटका ठाकरे गटाला बसू शकतो. महिला मतदारांचा कौल. मुंबईतील महिला मतदारांचा कल हा पहिला तर पन्नास टक्के भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडे, बावीस टक्के ठाकरे गटाकडे, पंधरा टक्के काँग्रेस वंचितकडे आणि तेरा टक्के इतरांकडे. लाडकी बहीण योजना आणि इतर सरकारी योजनांमुळे महायुतीला महिला मतदारांचा मोठा पाठिंबा मिळतानाचा दिसून येत आहे. वयोगटानुसार मतदार पंचेचाळीस वर्षाच्या पुढचे मतदार तुलनेने समाधानी आहेत, पण अठरा ते पस्तीस वयोगटातील तरुणांमध्ये नाराजी दिसल्याचं दिसून येत आहे.
त्यांना त्यांच्या भागातील नगरसेवकाचं काम समाधानकारक वाटत नसल्याचं सर्वेमधून दिसून येत आहे. म्हणजेच ही निवडणूक तरुण मतदारांच्या हाती आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे साठ टक्के मतदारांनी अजून मतदानाचा निर्णय घेतलेला नाही. कुणाला मतदान करायचं हे सुद्धा त्यांनी अजून डोक्यात घेतलं नाही. त्यामध्ये महिला एकोणसत्तर टक्के आहेत, मराठी मतदार पंचावन्न टक्के, मुस्लिम मतदार बावन्न टक्के. खरा प्रश्न, या सगळ्या आकड्यांमध्ये या सगळ्या आकड्यामुळे ठाकरे बंधू अडचणीत येणार का? भाजप आणि शिंदे गट बाजी मारणार का? मुंबईचा महापौर नेमका कोणाचा होणार? तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच राजकीय अपडेटसाठी आणि विश्लेषणासाठी लावा ताकद मराठी या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुंबईकरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.